आज आपण खमंग खुसखुशीत अशा बाजरीच्या पापड्या पाहणार आहोत. पाहिल्यानंतर ही बाजरीची पापडी अजिबात बाजरीपासून बनवलेली आहे असं वाटत नाही, कारण याचा कलर असा बदामी आलेला आहे. बाजरीच्या पापड्या किंवा खारोड्या शक्यतो काळपट असतात, ते पाहिलं की लक्षात येतं की ही बाजरीपासून बनवली आहे. पण या व्हिडिओमध्ये आपण बाजरी इतकी स्वच्छ केलेली आहे की त्यापासून बनवलेल्या पापड्या अजिबात काळपट दिसत नाहीत. खमंग खुसखुशीत कमी तेलकट अशा बाजरीच्या पापड्या कशा बनवायच्या ते आपण पाहणार आहोत. तुम्ही ते पाहू शकता, खुसखुशीत अशी पापडी झालेली आहे आणि अजिबात हाताला तेल लागलेलं नाहीये. कमी तेलकट कमी तेल पिणारी ही पापडी आहे. नमस्कार, मी सुचिता. आज आपण बाजरीच्या पापड्या पाहणार आहोत. तर इथे 1.5 किलो बाजरी मी निवडून घेतली आहे. स्वच्छ काड्या खडे काढून ही बाजरी निवडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला यावर पाणी घालायचं आहे आणि यावर येणारं तरंगण जे आहे ते काढून टाकायचं आहे. वर येणारं तरंग म्हणजे काय असतं की त्यावर कोवळी बाजरी, काड्या कुड्या त्याच्या ते वर तरंगतात आणि ते आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण ते काहीच कामाचं नाही आहे. ज्यावेळी आपण पापड्या बनवू ते त्यावर ते दिसतं आणि त्या पापड्या चांगल्या दिसत नाही, त्यामुळे हे तरंगण जे आहे ते काढून टाकायचं आहे. ही कोवळी बाजरी असती त्यामुळे यामध्ये अजिबात चीक निघत नाही, त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला ही काढून घ्यायची आहे. पहिल्यांदा तरंगण काढलं की साधारण 10 मिनिटांसाठी ही बाजरी भिजत ठेवायची आहे. त्यानंतर दोन्ही हाताने चोळून ही स्वच्छ करून घ्यायची आहे. जोपर्यंत यावरचं काळपट पाणी जात नाही तोपर्यंत 3 ते 4 पाण्याने बाजरी स्वच्छ धुवून घ्यायची. बाजरी स्वच्छ धुतल्याने त्यावरची जी घाण आहे ती निघून जाते आणि बाजरी चांगली पांढरी दिसायला सुरुवात होते. ही बाजरी आपल्याला स्वच्छ धुवून साधारण 6 ते 7 तासासाठी भिजत ठेवायची आहे. तुम्ही पूर्ण रात्रभर देखील ही बाजरी भिजवू शकता, पण कमीत कमी 7 तास तरी ही बाजरी भिजली पाहिजे. त्यामुळे काय होतं की यामध्ये आंबटपणा येतो आणि ही बाजरी जी आहे आंबायला सुरुवात होते. एखाद्या डब्यामध्ये ठेवायचं आणि झाकण लावून साधारण कमीत कमी 7 किंवा जास्तीत जास्त एक रात्र त्याला झाकून ठेवायचं की जेणेकरून बाजरी छान फुलेल आणि आंबेल सुद्धा. तर यामध्ये मी पाणी घालणार आहे. हे भांडं थोडंसं पसरट आहे, त्यामुळे मी एखाद्या डब्यामध्ये ही बाजरी काढते आणि 7 तासासाठी यामध्ये पाणी घालून आपल्याला झाकण लावून डबा बाजूला ठेवून द्यायचा आहे. आता 7 तासानंतर तुम्ही ते पाहू शकता की बाजरीच्या वर परत पाणी आलेलं आहे, पण हे काळपट नाही आहे, थोडंसं हिरवट पाणी आहे आणि बाजरी चांगली भिजलेली देखील आहे, फुललेली लगेच दिसत आहे. हाताने अशी चोळून बघायची, एखादा दाणा हाताने दाबून पाहायचा तर बऱ्यापैकी याचे 2 तुकडे होतात, म्हणजे बाजरी अर्धवट का होईना भिजलेली आहे. आता ही बाजरी आपल्याला उपसून एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि निथळायला ठेवायची आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा.
तर इथे ही बाजरी जी आहे आपल्याला वरचं पाणी काढून टाकायचं आहे आणि ही बाजरी आपल्याला उपसून घ्यायची आहे. तुम्ही ते पाहू शकता बाजरी छान फुललेली आहे. आता साधारण 5 मिनिटं हे पाणी निथळेपर्यंत ही बाजरी आपल्याला चाळणीवर ठेवायची आहे. त्यानंतर सुती कापडावर किंवा एखाद्या ओढणीवर देखील तुम्ही ही बाजरी सुकायला टाकू शकता. तर हे पाणी आपल्याला टाकून द्यायचं आहे. फॅन खाली साधारण 2 तासासाठी ही बाजरी मी छान वाळून घेतलेली आहे. पान तुटे होईपर्यंत आणि बऱ्यापैकी वाळल्यापर्यंत, जेव्हा आपण बाजरीवरून हात फिरवू तेव्हा हाताला ओलं लागलं नाही पाहिजे, इथपर्यंत बाजरी आपल्याला सुकून घ्यायची आहे. त्यानंतर मी ही बाजरी गिरणीतून भरडून आणली आहे. तुम्ही जात्यावर देखील भरडवू शकता. आता यामध्ये 50% भरडा आणि 50% पीठ असं या बाजरीचं झालेलं आहे. तर आधी आपल्याला जे पीठ आहे त्या पिठाच्या बनवायच्या आहेत पापड्या आणि वर जे आहे जे त्याला आपण बाजरीच्या कण्या म्हणू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता वर मी ते फुंकून दाखवते तुम्हाला. हे जाडसर अर्धवट अशी ही बाजरी भरडली गेली आहे, याला आपण कण्या म्हणू शकतो. आता या कण्या आणि हे पीठ, पीठ म्हणजे अगदी बारीक पीठ नाही आहे, रवाळ असं हे पीठ आहे. आता हे चाळून आपल्याला दोन्हीही वेगवेगळं करायचं आहे. आता इथे मी हे बाजरीचं पीठ जे आहे सगळं चाळून घेते, याच्या कण्या आणि पीठ बाजूला करते. आता बाजरीचं पीठ जे आहे ते चाळून घेतलेलं आहे. इथे हे कण्या इतक्या निघाल्या आणि त्यातलं पीठ जास्त निघालेलं आहे. तर कण्यांचे आपल्याला खारोड्या करायच्या आहेत आणि पिठाच्या आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत. खारोड्याची रेसिपी मी नंतर पोस्ट करणार आहे, ती तुम्ही नक्कीच तुम्हाला पाहायला मिळेल. पण सर्वात आधी आपल्याला आधी बाजरीच्या पापडांसाठी लागणारी आपण इथे रेसिपी पाहत आहोत. तर एका भांड्यामध्ये ते पीठ मी पूर्ण घातलेलं आहे आणि हाताने अशा प्रकारे आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं, हाताने फिरवून त्यावरचं जे फोलपट आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता की बऱ्यापैकी फोलपट हे यामध्ये आलेलं आहे. फोलपट म्हणजे काय की बाजरीवरचं जे साल आहे ते बाजूला निघून जातं, त्याला फोलपट म्हणतात. हे काहीच म्हणजे नसतं, फक्त हे फायबर म्हटलं किंवा कचरा म्हटला तरीही चालेल. आता तेच पाणी पुन्हा त्या डब्यात ओतायचं आणि पुन्हा एकदा फिरवून त्यातलं जे वरचे फोलपट आहेत ते काढून घ्यायचे आहेत. असे 3 ते 4 वेळा करायचं आहे की जेणेकरून त्यामध्ये अजिबात फोलपट राहणार नाही, फक्त बाजरीचं जाडसर असं पीठ राहील. मग काय होतं की वरचं फोलपट निघून गेलं की बाजरीच्या पापड्यांचा कलर हा बदामी येतो, अजिबात काळपट येत नाही, कारण काळपट त्याचं जे साल असतं ते आपण काढून घेतलेलं आहे. ही प्रोसेस 2-3 वेळा करायची जोपर्यंत फोलपट निघत नाही तोपर्यंत. जर तुम्हाला बाजरीच्या पापड्यांचा कलर म्हणजे काळपट आला तर चालत असेल तर हे वरचं फोलपट नाही काढलं तरीही चालेल, पण शक्यतो वरचं फोलपट काढलं की पापड्या दिसायला चांगल्या दिसतात. आता हे वरचं जे फोलपट आहे ते पुन्हा एकदा पाण्यामध्ये घालून आपल्याला पुन्हा एकदा गाळून घ्यायचं आहे की त्यामध्ये अजिबात पीठ राहायला नको आणि हे वरचं फोलपट आपल्याला काढून टाकायचं आहे. जनावरांसाठी खाण्यासाठीही तुम्ही हे फोलपट देऊ शकता.
आता हे पीठ जे आहे डब्यातलं ते आपल्याला 6 ते 7 तासासाठी तसंच झाकून ठेवायचं आहे. त्याने काय होतं की वर फोलपट किंवा वरचं पाणी येतं आणि जो बाजरीचा चीक आहे किंवा जे जाडसर पीठ आहे ते तळाशी बसतं आणि त्या जाडसर पिठाचं आपल्याला पापड्या बनवायच्या आहेत. आता हे वरचं पाणी मी काढून टाकते. 6 ते 7 तास हा डबा मी बाजूला ठेवला होता, त्याला मध्ये अजिबात हलवायचं नाही, म्हणजे नाहीतर काय होतं की तो चीक जो आहे पाण्यात मिक्स होतो. आता वरचं पाणी आपण बऱ्यापैकी काढून घेतलेलं आहे. आता हा निघालेला चीक म्हणू शकतो आपण याला, हा चीक जो आहे तो एकदा आपल्याला व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. तो चीक खाली तळाला बसतो, कडक होतो, त्यामुळे असं डावाच्या मदतीने आपल्याला हे गोल फिरवून घ्यायचं आहे आणि तो जो चीक आहे मोकळा करून घ्यायचा आहे. एखाद्या भांड्याने ते चीक मोजून घ्यायचं आहे आणि त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण घेणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण मग पाण्याचं प्रमाण चुकलं तर पापड्याचं जे टेक्स्चर आहे ते खराब होतं, पातळ होतं वगैरे. तर आता दुप्पट पाणी इथे मी गरम करायला ठेवलं आहे. याला आधण अन्न असं म्हणतात. आता यावर झाकण ठेवून मी याला 15 मिनिटासाठी छान दणदणीत असं उकळी काढून घेणार आहे. आता याला उकळी आलेली आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी पांढरे तीळ घातलेले आहेत. तिळामुळं काय होतं की ह्या पापड्या दिसायला छान दिसतात. आता चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. ह्या पापड्या आपण मिठाच्याच बनवणार आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये कोथिंबीर किंवा लाल तिखट घालू शकता, पण मी यामध्ये फक्त तीळ आणि मीठ घातलेलं आहे. आता हा जो चीक आहे तो आपल्याला पुन्हा एकदा हलवून घ्यायचा आहे आणि या उकळत्या पाण्यात सोडायचा आहे. पातेल्यात चीक घातल्यानंतर सतत आपल्याला ढवळत राहायचं आहे, नाहीतर काय होतं की जो चीक आहे पातेल्याच्या तळाशी बसतो आणि करपतो. आता वर जे तरंगत आहेत ते तीळ आहेत, अजिबात यामध्ये फोलपटं आलेली नाही आहेत. आता 2-3 पाण्याने तो डबा आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे, म्हणजे चीक आपला वाया जायला नको आणि ते पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. आता 2 पातेले जे पाणी होतं त्यातलं मी थोडंसं पाणी म्हणजे ग्लासभर पाणी काढून घेतलेलं आहे. ते पुन्हा आपल्याला शिजत आलं की मग घालायचं आहे. आता मोठा गॅस ठेवायचा आहे, सतत हलवत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता 10 मिनिटात हा चीक चांगला घट्ट होतो आणि शिजायला सुरुवात झालेली आहे. यावर साय यायला देखील सुरुवात झालेली आहे. फक्त याला सतत हलवायचं, तळाला लागू द्यायचं नाही, नाहीतर मग करपट पापड्यांना वासही करपट लागतो आणि काळपट दिसतात. अशा प्रकारे सतत हलवत आपल्याला हे पापड्याचा चीक जो आहे तो हटून घ्यायचा आहे. आता राहिलेलं 1 ग्लास पाणी जे आपण काढलं होतं ते थोडं थोडं करून घालायचं. बाजरी शिजायला, बाजरीचं पीठ असो किंवा बाजरीच्या कण्या असो, शिजायला जास्त वेळ लागतो आणि थोडं पाणी जास्त लागतं, त्यामुळे गरजेनुसार पाणी थोडंसं तुम्ही वाढवलं तरीही चालेल. आता सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये ना अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा आहे. आता सोडा घालायचं कारण असं की या पापड्या ज्यावेळेस आपण तळतो किंवा भाजतो त्या दाताला चिटकत नाहीत, एकदम खुसखुशीत होतात. पण सोडा जो आहे सर्वात शेवटी घालायचा. तुम्ही ते पाहू शकता याला छान वाफ आलेली आहे आणि बुडबुडे देखील आलेले आहेत. तर याला पुन्हा एकदा आपल्याला हलवून घ्यायचं आणि अशी जीभ, आमच्याकडे याला जीभ म्हणतात, असं जेव्हा आपण ह्या झाऱ्यावर उचलतोय तर पूर्ण असं एक लेअर त्या पापडीचा चिकाचा निघत आहे. आता हे थोडंसं टेस्ट करून बघायचं, मीठ कमी जास्त होतं बऱ्याचदा. आता याला असंच एकदम मंद आचेवर आपल्याला हा चीक शिजवून घ्यायचा आहे. गॅस एकदम मंद करायचा. तुम्ही ते पाहू शकता वर साय यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच चिकावर चमक आलेली आहे. आता इतका खायचा सोडा मी यामध्ये घातलेला आहे. खायचा सोडा घातलं की पटपट आपल्याला ही प्रोसेस करायची आहे. गोल गोल फिरवून हा खायचा सोडा जो आहे पूर्ण चिकामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. ज्याप्रमाणे आपण ढोकळ्याचं पीठ एकाच डायरेक्शनमध्ये गोल गोल फिरवून त्यामध्ये इनो असेल किंवा सोडा मिक्स करतो, त्याचप्रमाणे हा सोडा या चिकामध्ये मिक्स करायचा आहे. जसा जसा तुम्ही हा सोडा मिक्स करत जाताल तसं तसं हे जे चीक आहे तो हलका होतो, फिरवायला आपल्याला हलका वाटतो. आणि सोडा घातल्यानंतर हे पीठ अगदी हलकं होतं. आता गॅस बंद करायचा आणि 10 मिनिटांसाठी हे असंच झाकून ठेवायचं आहे. एक वाफ येऊ द्यायची, म्हणजे काय हे जो चीक आहे हा छान सेट होतो. आमच्याकडे चीक गुंगवणे असं म्हणतात, आता तुमच्याकडे काय म्हणतात ते मला कमेंट करून सांगा. म्हणजे जसं की आपण कुरड्याचा जरी चीक असेल चुलीवर केला तरी चुलीवरचा जाळ सगळा पूर्ण बंद करायचा आणि जो विस्तव असतो त्यावर चीक तसाच 10 मिनिटांसाठी ठेवायचा, त्याला चीक गुंगवणे असं म्हणतात. आता हा गॅस बंद केलेला आहे. चीक देखील आपला थोडासा थंड झालेला आहे, कारण आपल्याला हा प्लास्टिकच्या पेपरवर घालायचा आहे, त्यामुळं आपण याला थोडंसं गार होऊ द्यायचं आणि त्यानंतरच चिकाच्या पापड्या घालायच्या आहेत. जर कापडावर घालत असाल तर गरम आहेत तेव्हाच घातलं तरीही चालेल. आता ह्या पापड्या थोड्याशा जाडच असतात, त्यामुळं हा चीक घट्ट झाला तरी काही फरक पडत नाही. आता हा चीक मी बाहेर पापड्या जिथे घालायच्या आहे तिथे घेऊन जात आहे. थोडं थोडं आपल्याला हा चीक काढून घ्यायचा आहे. सगळीकडचा हा चीक काढून घेतल्यानंतर आपल्याला गॅस तर आधीच बंद केलेला आहे, हा चीक बाहेर घेऊन जायचा आहे. आणि या अगोदरही आपण सांडग्यांच्या किंवा उपवासाचे जे वाळवण्याचे पदार्थ आहेत त्याचे व्हिडिओ पोस्ट केले आहेत, त्याच्या सगळ्यांच्या लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, ते तुम्ही नक्की पहा. आता सगळ्यात हा एकसारखा फिरवून घ्यायचा आहे आणि आपल्याला याच्या पापड्या घालून घ्यायच्या आहेत. या पापड्या ज्या आहेत त्या आपण कापडावर घालणार आहोत, पळीने घालायच्या नाहीत. पळीने आपल्याला हे पापडीचं मिश्रण खाली ओतून घ्यायचं आहे. अशा सपाट बुडाच्या ग्लासने किंवा फुलपत्राने आपल्याला अशा प्रकारे गोल फिरवत ही पापडी लांबवायची आहे. थोडीशी जाडच असते, कारण शक्यतो ही पापडी भाजून खाल्ली जाते, त्यामुळे थोडीशी जाड केली तरीही चालते. अशा प्रकारे जो ग्लास आहे त्याचा तळवा जो आहे तो थोडासा पाण्यात बुडवायचा आणि त्यानंतर असं गोल करत करत आपल्याला ह्या पापड्या सगळ्यात घालून घ्यायच्या आहेत. तुम्ही हाताने देखील थापू शकता, पण हे जास्त गरम असल्यामुळे हाताने थापता येत नाही. जर थंड झालं तर त्यानंतर तुम्ही तो चीक जो आहे हाताने थापू शकता. थोडासा पाण्याचा हात लावून तो चीक छान थापला जातो आणि पापड्या होतात. हाताने थापलेल्या ज्या पापड्या आहेत ते जास्त खुसखुशीत होतात. अशा प्रकारे मी सगळ्या या पापड्या घालून घेत आहे. सुकण्यासाठी एक दिवस याला पुरेसा होतो. आता ह्या सगळ्या पापड्या आपल्या झालेल्या आहेत. आता याला उन्हात ठेवत आहे. पूर्ण एक दिवसासाठी याला ऊन द्यायचं, त्यानंतरच ह्या पापड्या आपल्याला पलटी करायच्या आहेत. तुम्ही ते पाहू शकता, अजिबात बाजरीच्या पापड्या असल्याप्रमाणे हे वाटत नाहीये. कलर छान आलेला आहे, त्यामुळे वाळल्यानंतरही या अशा बदामी कलरच्या पापड्या दिसतील. मुलांना घाई झालती, त्यांनी लगेच पलटायला सुरुवात केली आहे. चीक छान शिजला आहे, त्यामुळे ह्या एक तासातच छान पलटायला होतात. आता तुम्ही ते पाहू शकता, तळल्यानंतर मस्त खुसखुशीत या पापड्या तळल्या जात आहेत आणि फुलतात देखील. तर आजची ही रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही शंका किंवा काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट करून नक्की पाठवा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.